सध्या मैदानामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांनी शिवरुद्र जंगमनी या ठिकाणी येऊन पाचशे रुपयाचं बक्षीस स्वीकारावं, त्यांना नम्र विनंती.
यांच्याकडून रमेश आपटे यांच्या यांनी येणारा पाचशे रुपयाचं बक्षीस म्हटलं की आज लोकांना धडकी पडते. एक नंबरचे पैलवान आपण कपडे काढून हप्ती डावाचं नाव आहे, उल्लेख करावा लागतो. कुस्ती हा खेळ आहे, तो खेळाडू होते ना. हल्ला धुडकावला आणि कब्जा घेतलेला मैत्र पैलवांना चड्डी पकडलेली आहे. आणि हा आला बघा प्रदीप ठाकूर हांडे पाटील तालीम सांगली. एका घरात तीन तीन पैलवान आहे, आम्हाला एक पैलवान तयार होत नाही. अजय निकम आपण आत या, अजय निकम आपण आत या. गावकरी मंडळी, आपणाला माझे शब्द खोडू लागले असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतोय. पुढल्या वर्षी गावात तालीम झाली पाहिजे. पोरा आजारी पडा लागलेले, निरोगी व्हायला असेल तर तालीमीशिवाय पर्याय नाही. आजाला विचारला, आजा तो काय खात होतास? आजोबाची तब्येत बघितल्यावर लोक घाबरत होते. आता आम्हाला एक कानापडा मारला की कुठं जाऊन पडाल काय सांगता येत नाही. तब्येती होत्या तशा, खाणं होतं तसं. कब्जा घेतलेला मैत्र पैलवांना हाताचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. डाव प्रतिडाव चालू झालेला आहे. ही कुस्ती कला आहे. या सांगली जिल्ह्यानं पहिला महाराष्ट्र केसरी राव देहेरी, त्यांचं गाव अबा बाबा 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 बा. आणि पंचांचा निर्णय
क्रमांकाची कुस्ती एक्केचाळीस हजार रुपयाची इनामी कुस्ती आपल्या गावचे सुपुत्र प्राध्यापक डॉक्टर सुरेश उर्फ रमेश श्रीपती आपटे.
हे असं होत नसते बरं का. ह्यो आला आधी त्यो आला नाही. पहिला कमिटीला काय असेल ते निर्णय द्यायचा केलेला आहे. घाट पैलवांना, श्रेयस घाटना. दोघ पोरं बघा, उंची बघा, कुठला श्रेयस घाट आणि कुठला रितेश गावडे पैलवान, हे दोघं ओळखना झालेले. वाली सुग्रीवाची लागली की काय असं वाटा लागलेलं आहे. कुस्तीला फार मोठा युग आहे, सत्ययुग, द्वापार युग, कलियुग. आताच चालू आहे ते एकविसावं शतक.
ए घुटना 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 डावाची पकड आहे. जरा शांत बसा. तुमच्या मनावरती ठेवला की तुम्हाला दिवसाचं अन्न दिसते. कुस्त्या बघायला, कुस्त्या बघा. तोंड शांत ठेवा, कान देऊन निवेदाकडे लावा. कुस्ती बघा. घुटना जरा करा दोघांसाठी टाळ्या. हे बघा हलगीवाली, आपली ही कला आहे आणि आपल्या ह्याच्यावरती चूल आहे. चूल आणि बोल आपलं ह्याच्यावरतीच असतं. आपले हलगी म्हणजे आपली लक्ष्मी आहे आणि आमचं माईक म्हणजे आमचं लक्ष्मी. आणि घटना राहुल जरा आत या की, राहुल गाड राहुल गाड जरा आत या. एक नंबरचे पैलवान आपण द्या. आणि कुस्ती निवेदक रामदास गायकवाड. नंबर दोन चे पैलवान विशाल जाधव हातवरती करा. जाधव आखाडा इस्लामपूरचा पैलवान आहे. आणि प्रतीक मेहता आलाय का? प्रतीक आज चल प्रतीक लवकर आत या. तर वास आल्याशिवाय राहत नाही. वस्तुस्थिती आहे बरं का. संगत करावी कुणाशी, सोबत कुणा करावी कुणाशी, संगत करावी चांगल्याशी. साधू संतांनी आपल्या पुढे प्रेरणा दिली. काय ऐका जरा. राहते राशिवड्याचा पैलवान आहे हनुमान तालीम राशिवडे, कोल्हापूर जिल्हा. आणि खिमी डावाचे पकड पकडला जंगम झोळी जंगम सपली जंगम पैलवान विजय झालेला आहे. आमच्या पण घरात पैसा बुरा येऊन चाललाय, काय कामाचा आहे. आणि कब्जा मजबूत केलेल्या ब्लू कॉस्ट्युमच्या महिलेनं तिथं भारंदाज मारण्याचा प्रयत्न आहे. एक अस्सल महिला कुस्ती लढायला लागलेली. आज गावाला गावपण यावं लागलेला आहे. बागणी मुक्कामी ऐतिहासिक कुस्ती मैदान. मायमाऊली कुस्त्या बघायला आलेल्या आहेत पोरींच्या. आता ऐका, पोरगा पाहिजे काय पोरगी बघा, पोरी सगळ्या क्षेत्रामध्ये आहेत. पोरी वैमानिक आहेत, पोरी डॉक्टर आहेत, पोरी इंजिनियर आहेत, पोरी सर्व स्थितीमध्ये आहेत.
हे बा चक्कर आल्या, कोणी जाऊ नका, कोणी जाऊ नका. चक्कर आलेले, अहो गर्दी करू नका. वार द्या, वार द्या, वार द्या, साईड सोडा. ही आमची भारतीय परंपरा आहे बघा. हो झालं तर हा झालं म्हणून सांगणारी. कुस्तीकडे लक्ष द्या. आणि आमच्या भारतातच तेवढा खेकडा प्रवृत्ती आहे, बाकीच्या राज्यात कुठं नाही. वर चालले तर वर जाऊ दे म्हणतात, नाहीतर आमचे खेकड्यावर वर गेले खाली वर पाडायचे. ही संस्कृती अशी कशी आल्या मला तेच काय कळना. अहो भारत हा देश जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रसिद्ध आहे कुस्ती क्षेत्रामध्ये. एकशे चौतीस कोटीचा देश, जगात कुठली जनगणना नाही. चीन सोडली की आम्ही दोन नंबरला आहे. आणि दहा वर्ष अहो नाही हो, तिची जोड काय, हिची जोड काय, ती केवढी आहे, हा केवढा आहे. हा हो
शक्ती बघा. आनंदराव सावंत बाहेर थांबा.
हा
पंच फक्त आत थांबतील, बाकीचं कोणी आत जायचं नाही. पंच कोणी जाऊ नका बाकीचे.
शबाश शबाश शबाश. या वर्षी हंड्रेड पॅन्ट वरती खेळला, पुढल्या वर्षी लंगोटावरती खेळ बाबा.
पंचांच्या शिवाय आत कोणी जाऊ नका. सुरेश गावडे
हा तीन नंबरचे पैलवान आज चला, हे पैलवान आज चला.
पुढे जे उभा राहिलेले आहेत त्यांनी खाली बसा. पुढे उभा राहिलेले आहेत स्टेजच्या समोर खाली बसा. स्टेजच्या पुढे उभा राहिलेले आहेत त्यांनी खाली बसा. महिला कुस्तीपटू मुलगी विदिशा भगत कोल्हापूर.
हे जरा ऐका, ए बाळा, ए राजा, इकडे इकडे कडाला उभा राहा, इकडे कडाला उभा राहा. हे बघा, ज्या कुस्त्या तुम्ही नेमलाय ना त्यांची नावं मला द्या. कुठल्या गावचा सहकार्य करा. हलगवाले
चार नंबरची कुस्ती, चार नंबरची कुस्ती आपल्या गावचे सुपुत्र डॉक्टर जावेद खान इस्माईल पठाण बहादूरवाडी, उपायुक्त पशुसंवर्धन राजस्थान सरकार जयपूर यांनी देणगी दिलेली आहे.
हॅलो, ओम कोळी इथं उपस्थित झालेला आहे. त्याचा पैलवान प्रतिस्पर्धी.
त्यांचे सहर्ष स्वागत करत आहे.
हो.